नागेश्वर येथे श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानतर्फे महाशिवरात्रीनिमित्त एक हजार आठ श्री पार्थिव शिवपूजन सोहळा आयोजित करण्यात आला असून भाविकांनी धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी केलं आहे. शिरपूर चोपडा मार्गावरील अजनाड गावाजवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नागेश्वर सेवा संस्थांतर्फे येत्या महाशिवरात्रीला श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून शिवभक्तांसाठी आठ मार्च रोजी सायंकाळी महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री क्षेत्र नागेश्वरच्या भूमीत एक हजार आठ जोडप्यांद्वारे शिवपूजन व मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आठ मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत शिवपूजन सोहळा नागेश्वर मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. शिवलिंग पूजनासाठी बसलेल्यांना मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप व महाप्रसादाचे वाटप, सोबत आलेल्या सर्वांना सुद्धा महाप्रसादाची सोय आहे. तसेच शिव महिमा चारित्र्यावर आधारित नृत्य, वादन व इंदोर येथील सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ पर्यंत सादरीकरण होणार आहे. यानंतर तालुक्यातील विविध मंदिराचे पुजारी, प्रमुख विश्वस्त यांचा विशेष सन्मान सोहळा रात्री साडेआठ ते नऊ पर्यंत केला जाणार आहे. रात्री बारा वाजता मुख्य मंदिरात महाअभिषेक होईल. पूजेचे मुख्य यजमान उद्योगपती भूपेशभाई पटेल राहते. शिवपूजन सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.